हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. जयश्री ताईंचे कॉमेंटबद्दल आता व्हिडिओ मी बनवते. मला ती कॉमेंट नीट समजली नाही आहे, पण मला समजल्याप्रमाणे मी मुलं आणि मुलांना वाढवण्याचा खर्च हे कसं आपण जरा ताळमेळ घालायचा ह्याच्याबद्दल मी व्हिडिओ केलेला आहे. त्यांचा प्रश्न वाचते. ताई, मुलांच्या गरजांमध्ये किंवा वॉन्ट्समध्ये कुठेही उल्लेख झाला नाही. मी तीन चार वेळा व्हिडिओ ऐकला तरी तुम्ही रुपाली ताईंना सडेतोड प्रश्न उपस्थित केला, त्याचे निरसन केले आहे. मला त्यामुळे प्लीज कॉमेंट करताना काही तुम्हाला विचारायचं असलं तर जरा नीट म्हणजे विचारा, म्हणजे समजेल असं. त्यामुळे आज मी हा व्हिडिओ करते. काही लोकांना वाटते, हो मूल जन्माला आलं की खर्च, मुलांना वाढवणं म्हणजे नाही आहे, शक्य नाही आहे, हे का खूप खर्चिक आहे. पण मी हा ह्या खर्चाला तुम्ही कसं समोर जाऊ शकता, तसं बघायला गेलं की हा फार मोठा खर्च नाही आहे. आणि मूल हे बघा, आपले सगळ्यांना मूल पाहिजे असते आणि आपली पिढी पुढे जायला पाहिजे ही प्रत्येकाला अपेक्षा असते. त्यामुळे हे आपण कसं फेस करायचं ह्याच्याबद्दल मी बोलणार आहे. सहसा काय होतंय बघा, लग्न झाल्यावर एक वर्ष दोन वर्ष झाल्यावर प्रत्येक जण विचारते, अहो पाळणा कधी हलणार, हां काय गुड न्यूज आहे का? त्यामुळे लग्न झालं म्हणजे मूल होणं हे निश्चित झालं. त्यामुळे दोघांही नवरा बायकोंना व्यवस्थित विचार करून आपल्याला कधी मूल पाहिजे हे आपण निश्चित करायला पाहिजे. आणि एक तुम्हाला सांगू का, हल्ली किती तरी इन्शुरन्समध्ये डिलिव्हरी चार्जेस पण कव्हर झालेले असतात. हे तुम्ही दोघंही नोकरी करत असला तर दोघांचंही बघा, किंवा कोणाचं किंवा नसलं तर चौकशी करा आणि त्याचेप्रमाणे इन्शुरन्स प्लॅन घ्या. आणि इन्शुरन्स प्लॅन घेताना बघा ते कालावधी काय आहे, एक वर्षानंतर तर लागू होणार, दोन वर्षानंतर लागू होणार, हे नीट बघून घ्या. म्हणजे तुमचे डिलिव्हरी चार्जेस काय आहेत ते सगळे तुम्हाला इन्शुरन्समधनं परत मिळतील, म्हणजे हा काही तुम्हाला खर्च पडणार नाही.
हे झालं डिलिव्हरीचं. ओके, डिलिव्हरी झाल्यावर बाळ मोठं होत जाते. आता पहिली गोष्ट, आता काही लोक खूप खर्च, हे बघा पैसे असणारे खर्च करू देत. मी अगदी मिडल क्लास लोकांचं सांगते आणि जे काही गोष्टी आम्ही फॉलो केलेल्या त्याच सांगते. आमच्याकडे तरी पद्धत होती मिरजेत, प्रत्येकजण पाळणं आणत नव्हतं. आता आमच्या घरात गरज आहे ना, कोणाकडे आहे त्यांच्याकडनं पाळणं आणायचं. आपलं मूल मोठं झाल्यावर ते पाळण्यात नारळ आणि काहीतरी गोड हे नेऊन द्यायचं. अहो माझा मुलगा झोपलेला पाळणा, आता आम्ही परवाच गेलो होतो, त्याचे मैत्रिणीची बहिणीची डिलिव्हरी झाली होती, तिचे मुलाला तो सेम पाळणा वापरला जाते. आमच्या नातीला आश्चर्य वाटलं. म्हणजे हे बघा, अनवॉन्टेड खर्च होत नाहीत कोणालाही. नाही ते काय होतं हो, आणि असे पाळणा बिळणा किती दिवस आपण वापरतो, चार पाच महिने म्हणजे चिक्कार झाला. त्यामुळे हे सगळे खर्च आपण कमी करू शकतो. आणि पूर्वीची लोक हे खूप व्यवस्थितपणे करायचे, आत्ताही करतात, नाही म्हणत नाही मी. इवन मोठे सिटीजमध्ये सुद्धा चाललेला असते. आम्ही सुद्धा आमच्या नातीचा पाळणा आमच्या एका शिपायाला, त्याला नातू झाला होता म्हणताना दिला आणि त्याला म्हटलं तुझं काम झाल्यावर आम्हाला काही तो परत देऊ नकोस आणि कोणाला गरज आहे त्यांना देत जाऊ. उगीच घरात हल्ली कसं पूर्वीसारखी मोठी घरं नसतात हो, तर एक अडचणच होते कुठेतरी. त्यामुळे हल्ली लोक असं करतात. त्यामुळे जिथे शक्य आहे, गरज नाहीये, तिथे जास्त पैसा वेस्ट करायची गरज नाही. आणि ज्यांच्याकडे आहे ते खर्च करू देत. मी हे मध्यमवर्गीय लोकांना सांगते. त्याच्याशिवाय आपण मुलांना कपडे, ब्रँडेड कपडे लागतात का हो? मुलांना कसले कपडे आवडतात, कम्फर्टेबल कसले कपडे होतात मुलं? साधे सुती कपडे. त्याच्यासाठी अफाट काही ब्रँडेड म्हणायचं काही गरज नाही.
त्याच्याशिवाय लागणारा बाबा गाडी म्हणा आणि काही काही नवीन सगळं, हे सुद्धा काही प्रत्येक गोष्ट आपण विकत आणायला पाहिजे अशी नाही आहे. किंवा एखाद गोष्ट आपण विकत आणली किंवा कधी कधी आमच्या नातीला काही काही गोष्टी वाढदिवसाला प्रेझेंट आलेल्या पण होत्या, आम्ही त्या वापरून झाल्यावर देऊन टाकल्या दुसऱ्याला, वापरा तुम्ही म्हणून. काय करायचं घरात ठेवून नुसतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फार काही त्याच्यासाठी करायला करायची गरज नसते. आणि हल्ली कसं छोटे मुलांना पण आता तुम्ही म्हणाल शाळा कॉलेजची फी वाढलेली असते, ओके, तुम्हाला मूल जन्माला आलेलेपासून माहीत आहे का नाही, मग तेव्हापासून तुम्ही त्याच्यासाठी जे आपण इन्व्हेस्ट करतो पन्नास तीस वीस मी सांगितले ते तीसमध्ये ती रक्कम घालून टाका. आणि मुख्य म्हणजे आपले घरात मुलाला आपण वाढवताना हल्ली तयार पॅकेज फूड काही काही येतात बघा, तर आरोग्याला आणि किती चांगलं आहे मला माहीत नाही, ॲडव्हर्टाइजमेंट चालू असते, पण त्याचे ऐवजी आपल्या आया आज्या आपल्याला कसं सांगायच्या किंवा आपले मुलांना सुद्धा आपण देताना तांदूळ आणि मुगाची डाळ भाजून त्याला काही हवं असलेला घालून तर बारीक करून तर चांगलं शिजवून मुलांना द्यायचे. असं मुलांना एक चांगला पौष्टिक आहार घरात आपण देऊ शकतो. त्याच्याशिवाय फळं तर वगैरे द्या तुम्ही, तर द्यायला पाहिजे. आणि आता हे झालं, मुलं मोठी होत गेली, दोघंही नोकरी करत असाल तर तुम्ही घरात बाई ठेवण्यापेक्षा पाळणा घरात ठेवलेला बरं. आधी बघून या त्या पाळणा घरात कसं आहे काय आहे सगळं. त्यामुळे तर खूप सोयीचं आहे असं मला वाटते. आणि आपला मुलगा कसं चार मुलांबरोबर वाढायला लागतो. हल्ली कसा भावंड फार नसतात, एक किंवा दोन असतात जास्तीत जास्त. त्यामुळे आपण त्याला पाळणाघरात ठेवलेलं बरं. घरात बाई ठेवली म्हटले तिच्यावर आधी बघायला पाहिजे ती काय करते. पाळणाघरात कसं आणि मुलं असतात एकत्रात मोठे होतात. आता पुढे आलं शिक्षणाचं. आता शिक्षण म्हणजे एकदम महागडे शाळेत घातलं तरच तर शिक्षण का, हे जरा विचार करा तुम्ही.
आपल्या मुलाला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, हे याच्याबद्दल मी काही कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे. पण आपण चांगले जिथे व्यवस्थित काळजी घेतात, मूल सेफ आहे आपलं, व्यवस्थित शिकवलं जाते, तिथे ॲडमिशन घ्या. त्याच्याशिवाय बाकी परीक्षा असतात बाहेरना, गणिताच्या, इंग्लिशच्या, त्या परीक्षांना बसवा, त्याला बाकीचं सगळं शिकवा. म्हणजे उगीच कुठल्या तरी महागडे शाळेत म्हणून घालायचं त्या मुलाला, मग लिहायला वाचायला येत नाही, मग शाळेला नावं ठेवून काय उपयोग ना. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. मूल वाढवणं म्हणजे खर्चिक नाही बिलकुल जास्त, पण आपण जरा कॉन्सन्ट्रेट करून, आपण लक्ष देऊन, आपण लक्ष घालायला पाहिजे, हे मात्र अगदी गॅरंटीड. अच्छा, have a good day.